उन्हाळा तापू लागलाय, पक्ष्यांसाठी थोडे पाणी ठेवणे आपले आद्य कर्तव्य आहे. दीक्षांत देशपांडे. आकाशात मुक्तपणे फिरणाऱ्या पक्ष्यांना रणरणत्या उन्हाच्या झळा मोठ्या प्रमाणात सोसाव्या लागत आहेत. आता उन्हाळा तापू लागला आहे, तेव्हा या मुक्या पक्ष्यांना थोडे पाणी व अन्न देणे हे आपल्या मानवाचे आद्य कर्तव्यच आहे, असे प्रतिपादन कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी केले. ते वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालयातील पक्ष्यांसाठी दाणा पाणी सोय या उपक्रमात बोलत होते. यावेळी कणकवली तालुका तहसीलदार दीक्षांत देशपांडे, तळेरे मंडळ अधिकारी नागावकर, तळेरे तलाठी प्रमोद कोळपकर, तळेरे पोलीस पाटील चंद्रकांत जाधव, औदुंबरनगर पोलीस पाटील श्रेया जंगले, कोतवाल तांबे, कणकवली तहसील सेतू कार्यालयातील कर्मचारी, तळेरे उपसरपंच रिया चव्हाण, माजी उपसरपंच शैलेश सुर्वे, शाळा समिती सदस्य प्रवीण वरुणकर, संतोष जटार, निलेश सोरब, प्राचार्य अविनाश मांजरेकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. प्रशालेतील इयत्ता 6वी 7वीच्या विद्यार्थ्यांनी पक्ष्यांसाठी घरटे व त्यांना दाणा पाण्याची सोय करण्यासाठी सुंदर असे पाणी ठेवण्यासाठीची भांडी तयार केली. उन्हाळ्यात पाण्याचे स्रोत कोरडे पडू लागले आहेत. उन्हाची तीव्रता दिवसागणिक वाढत असून पिण्याच्या पाण्यासाठी व दोन दाण्यांसाठी पक्ष्यांची होणारी भटकंती थांबवण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी दाणा पाण्याची सोय करणे आपले काम आहे. जरी आपण येथे प्रातिनिधिक स्वरूपात दाणा पाण्याची सोय करत असलो तरी आपण मानवतावादी दृष्टिकोनातून अंगणात, झाडाखाली, घराच्या टेरेसवर, कंपाऊंड वॉलवर इत्यादी ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे भांडे व थोडे दाणे अन्न म्हणून ठेवा, असे आवाहन प्राचार्य अविनाश मांजरेकर यांनी विद्यार्थ्यांना केले. प्रशालेच्या सहाय्यक शिक्षिका सुचिता सुर्वे यांनीही यावेळी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. उपस्थित सर्व मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक सचिन शेट्टे यांनी केले. No.1 Nirdhar news, Talere.
त्यांना विनंती करतो.
मुक्तपणे संचार करणारे जे पक्षी आहेत त्यांना आताच्या ह्या रणरणत्या उन्हाची झळ बसत आहे. तसंच आपणही या वाढत्या उन्हामुळे तापू लागलेलो आहोत. असे हे जे पक्षी आहेत त्यांना दाणा पाण्याची सोय करणं हे प्रत्येक मानवाचं आद्य कर्तव्य आहे. आणि हे आद्य कर्तव्य म्हणून जी आपली ही 5वी 6वी 7वी आणि 8वीची मुलं साहेब येणार म्हणून इथे आज उपक्रम.
आताच आता घेतलं. हे असं प्लाऊडचं केलं आहे. असं हे आधी बॉक्स बनवून त्याच्यावर मग असं छपरासारखं केलं आहे आणि मग इथे आतमध्ये जायचं. बांधायचं होतं पण बांधायचं राहिलं.
तर तुमची स्कॉलर.